एक्केचाळीसावा प्रश्न, एक सेकंद दिसतोय प्रश्न. एका अभयारण्य अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत त्यापैकी एक छेद दोन पक्षी आकाशात विहार करतात. आकाशात किती? एक छेद दोन. एक छेद तीन पक्षी झाडावर बसलेत, झाडावर एक छेद तीन. एक छेद आठ पक्षी जमिनीवर दाणे टिपत आहेत, जमिनीवर एक छेद आठ. आणि उरलेले पंचेचाळीस, उरलेले पंचेचाळीस हे पोहत आहेत. तर पक्ष्यांची एकूण संख्या किती? आज आपण दोन पक्षी मानले तर त्याच्यातले एक इकडे जातोय, तीन मानले तर एक इकडे जातोय, आठ मानले तर एक इकडं. पण मानताना आपली सेम संख्या असल्यावरती आपल्याला परफेक्ट कळेल की कोण कुठं जातंय. सेम संख्या असली, दोन नाही म्हणायचे, तीन नाही म्हणायचे, आठ नाही म्हणायचे, अशा वेळेस तिघांनी भाग जाणारी संख्या मानली आपण. आठ त्रिक चोवीस मानली समजा, तर आकाशात किती जाणार? निम्मे म्हणजे बारा किंवा बे बारा दोन्ही चोवीस म्हणलं बारा. झाडावर किती असणार? याला आठ निघून आठ त्रिक चोवीस म्हणजे हे आठ, वन थर्ड. आणि जमिनीवर किती जाणार? याला आठ त्रिक चोवीस निघून म्हणजे याला पण तीन निघून. चोवीस जर पक्षी मानले आपण टोटल तर त्याच्यातले बारा आकाशात जाणार, आठ झाडावरती आणि जमिनीवरती तीन. बारा आठ वीस, वीस आणि तीन तेवीस, म्हणजे तेवीस पक्षी चोवीसपैकी इकडे गेले आणि उरला फक्त एक पक्षी. एक पक्षीच म्हणले आपला किती मानले? पंचेचाळीस उरलेत, म्हणजे एकाला त्यांनी किती म्हणले? पंचेचाळीस. तर आपण किती मानले होते? चोवीस. चोवीसला किती? एकाला पंचेचाळीस तर चोवीसला किती म्हणून चोवीस निघून. इथं एक्स एक्स म्हणले तरी चालतं, बारा एक्स, आठ एक्स, तीन एक्स, चोवीस एक्स, किंवा एक मग एक्सला पंचेचाळीस तर चो आपले चोवीस एक्स मानले म्हणून चोवीस एक्सला किती? हे गुणाकार केला, चोवीस पंचे एकशे वीस, चाले बारा, चोवीस एक चोवीस, चोवीस आठ चोवीस बहात्तर, चोवीस चोवीस शहाण्णव, शहाण्णव बारा एकशे आठ. चार नंबरचा पर्याय एक हजार ऐंशी, बरोबर. पुढचा प्रश्न बेचाळीस, काय म्हणलं? एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ दहा रूट तीन चौरस सेंटीमीटर आहे, तर समभुज त्रिकोणाची परिमिती किती? समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू सारख्या आहेत, ही बाजू, ही बाजू, ही बाजू सारखी आहेत. आणि क्षेत्रफळ क्षेत्रफळ हंड्रेड रूट थ्री असतं. ठीक आहे, मला समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युलाच माहीत नाही, तुम्ही पाठ केला असं माहीतच नाही. तर आपण हा ही बाजू समजा एक्स मानली, एक्स मानली, एक्स मानली, तर ही किती होणार? हा कर्ण झाला एक्स वर्ग is equal to ह्या बाजूची बेरीज प्लस याची बेरीज, याची किती झाली?
एक्स बाय टू झाला हा निम्माचा वर्ग is equal to आपल्याला हा पाहिजे तो समजा एच म्हणली हाईट एच, एच वर्ग. मग एक्स वर्ग is equal to याचा वर्ग एक्स वर्ग चार is equal to plus plus येणे तर प्लस एच वर्ग. कर्ण वर्ग एक्स वर्ग is equal to याचा वर्ग एक्स बाय टूचा वर्ग प्लस एच स्क्वेअर ह्या बाजूचा वर्ग. हे प्लस इकडे गेले वजा आले x square minus x square upon four is equal to h square राहिले. छेद समान केला चार, म्हणजे इथं आलं चार, चारातून एक गेला तीन, तीन एक्स स्क्वेअर भागिले चार is equal to h square. मग एच किती आला, एच is equal to याचा स्क्वेअर रूट घेतलं root three by two x, बरोबर. आता हे त्रिकोणाची हे त्रिकोण हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती झालं आपलं एक छेद दोन पाया, पाया किती हा एक्स गुणिले उंची एच, एच म्हणजेच किती आले रूट तीन छेद दोन एक्स, बरोबर. आणि हे दिलं की आपल्याला शंभर रूट थ्री. आता हे सोडवलं, हे एक्स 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 स्क्वेअर बेदुने चार रूट तीन is equal to शंभर रूट तीन. आता हे रूट तीन रूट तीन सेम म्हणजे शंभर बरोबर हे हे असलं इकडं असणार हे, बरोबर. मग x square is equal to x square upon four is equal to हे रूट तीनला रूट तीन गेले शंभर आले. X square is equal to हे चार तिकडे गेले गुणाकार चारशे झाले, म्हणजे एक्स किती झाला चारशेचं वर्गमूळ वीस, वीस वीस चारशे, एक्स झालं वीस, म्हणजे एक बाजू आपल्याला वीस आली. आपल्याला परिमिती विचारली, परिमिती म्हणजे तीन बाजू, वीस त्रिक साठ, एक नंबर बेचाळीसचं एक नंबर साठ सेंटीमीटर. आता फॉर्म्युला काय काहींना पाठच असतो समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा, मग अजून लवकर असतो, पण नस नसताना पाठसुद्धा आपण ते काढून सोडू शकत होतो, बरोबर. बेचाळीस त्रेचाळीसावा प्रश्न पाहू. काय म्हणलं इथं, या बहुभुजीला एक्स प्लस दोनने भागल्यास भागाकार किती येईल? X cube plus two x square minus x minus two आणि भागलेला एक्स प्लस टूने. आता इथं एक्स क्यूब यायला याला किती गुणावं लागेल एक्स प्लस टूला, एक्सला एक्स स्क्वेअरने गुणावं लागेल, एक्स स्क्वेअरला गुणलं एक्स क्यूब आला आणि ह्या दोनला गुणलं प्लस टू एक्स स्क्वेअर आला, यांचे गुणाकार हा शून्यच राहिला खाली डायरेक्ट. वजा एक्स घेतला, वजा एक्स याला इथं वजा एक निघून गुणावं लागेल, वजा एक निघूनलं वजा एक्स आला आणि वजा दोन आला, याच्यातून हे गेले, एक्समधून एक्स गेले शून्य आणि वजा वजा अधिक दोन आणि वरती काहीच नाही, वजा दोन उरलेत, म्हणजे ते शून्य निघूनलं तर हे वजा दोन हे खालचे निघून जातील, म्हणजे बाकी तर शून्यच येणार आणि भागाकार एक्स स्क्वेअर मायनस वन येणार. पर्याय नंबर तीन, त्रेचाळीसचा तीन. चव्वेचाळीसावा प्रश्न पाहू. काय म्हणले, चार वर्षापूर्वी अनिल व सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर चारच पाच होते. चार वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा सात आहे, तर अनिलचे आजचे वय किती? चव्वेचाळीसावा प्रश्न आहे हा ए सेटचा. आता बघा, चार वर्षापूर्वी आजचं वय अनिल सुनील, आजचं वय एक्स म्हणलं वाय म्हणलं. चार वर्षापूर्वी एक्स मायनस चार झाले, वाय मायनस चार झाले, हा रेशो होता चार पाच. चार वर्षानंतर एक्स प्लस चार झाले, वाय प्लस चार झाले, हा रेशो किती आहे सहा सात. याच्यावरून दोन इक्वेशन करायचे, सोडवायचे, यात खूप टाईम जाईल. ही स्कॉलरशिपची परीक्षा आहे त्यामुळे कसं सोडवता येईल. आता बघा प्रश्नात काय म्हणलं आहे, चार वर्षापूर्वीचे वय त्याचं चारच पाच होतं. आपल्याला विचारलं अनिलचं वय, अनिल पहिला आहे म्हणजे चार वर्षापूर्वी त्याला चाराच्या पट्टीतच असणार आहे ते वय. आता चार वर्षापूर्वी चाराच्या पट्टीत असलेला पर्याय किती, कारण रेशोच तो आहे चार वर्षापूर्वीचा चारच पाच, म्हणजे चार एक्स मानलं, चार आठ बारा सोळा वीस चोवीस याच्यापैकी एक असणार आहे ते. मग आजचं विचारले, मग चार वर्षापूर्वीचं किती, चार घालून बघू आपण, बारा, बारा आहे का चाराच्या पट्टीत? ह्या आहे. वीसमधून चार गेले सोळा चाराच्या पट्टीत आहे, बावीसमधून चार गेले अठरा, अठरा चाराच्या पट्टीत नाही, म्हणजे हा तो पर्याय कटलाच चार नंबरचा, बावीस वर्ष येणारच नाही. आणि चोवीसमधून चार गेले वीस, हे आहे का चाराच्या पट्टीत आहे चार पंचवीस, म्हणजे एक दोन तीन ऑप्शन उरले. आता काय म्हणलं यांनी, चार वर्षानंतर सहा सात होतं, म्हणजे चार वर्षानंतर तो सहाच्या पट्टीत पाहिजे अनिल. आता चार वर्षानंतर, आता हे तीन तीनच पर्याय चेक करायचे, एक दोन तीन, हा तर कटला आहे आपला. चार वर्षानंतर किती झालं याचं, सोळा आणि चार वीस, वीस आहे का सहाच्या पट्टीत, साई त्रिक अठरा, साई चौक चोवीस नाही, हा पण गेला. चार वर्षानंतर वीस आणि चार चोवीस, सहाच्या पट्टीत आहे का साई चौक चोवीस आहे, हा येऊ शकतो. किंवा आता हा एक चेक करू आपण, चोवीस आणि चार अठ्ठावीस, साई चौक चोवीस सहा पंचवीस अठ्ठावीस नाही सहाच्या पट्टीत, म्हणल्यावर ते पर्याय नंबर दोनच. हे इक्वेशन सोडवलं, तयार केलेलं दोन, तरी त्याचं उत्तर वीसच येणार आहे. मग असं क्रॉस चेक करून बघितलं, वेळ आपला वाचला, पटकन पर्याय झाला. याच्यात बऱ्याच जणांनी बराच टाईम घालवला घालवलेला असेल इक्वेशन करून. चव्वेचाळीसचं दोन नंबर, पंचेचाळीस.
हे किती म्हणलं आहे? साडेसात तास, आठ तास पंचेचाळीस मिनटं, पाच तास सव्वा पाच तास, म्हणजे किती झाले? सात तास, आठ आणि सात पंधरा तास, आणि हे पाच तास आणि पंधरा मिनटे, पॉईंट पंचवीस, पाच पॉईंट पंचवीस म्हणजेच हे पंधरा मिनटे, पाच तास आणि पंधरा मिनटे. आता हे दोन घेऊ आधी, आठ तास आणि पाच तास तेरा तास झाले, आणि पंचेचाळीस मिनटं आणि हे पंच पंधरा मिनटं, पॉईंट पंचवीस म्हणजेच पंधरा मिनटं, साठ मिनटं म्हणजे शंभर, मग तीस मिनटं म्हणजे अर्धा आणि पंचवीस म्हणजे पंधरा मिनटं. हे आठ आणि पाच तेरा, पंचेचाळीस आणि पंधरा साठ, म्हणजे तेरा आणि एक हा पंचेचाळीस मिनटाचा आणि हा पंधरा मिनटाचा एक तास झाला. आठ आणि पाच तेरा, तेरा आणि हा एक तास, तेरा आणि एक चौदा, चौदा आणि सात पंधरा आणि वरचा अर्धा साडे प किती आला? आठ आणि पाच तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि हा वरचा अर्धा साडे एकवीस तास परत. चार नंबर तोंडी तोंडीच गणित आहे पंचेचाळीसचं चार नंबर. सेहेचाळीस सोबतच्या आकृतीत काय विचारले? सोबतच्या आकृतीत पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे, त्याची एक बाजू साठ मीटर आहे, ही एक बाजू साठ मीटर दिली, एक बाजू सात दिली, दुसरी बाजू पंचवीस आहे, ही पंचवीस दिली, इथं सात दिली, तर पी क्यू आर एसचे क्षेत्रफळ काढा. बघा ही साठ आहे, ही साठ आहे पूर्ण, ही पंचवीस आहे, ही पंचवीस आहे, समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोन क्षेत्रफळ सूत्र सूत्र काय आहे? एक कोणती पण एक बाजून हाईट घ्यायची, म्हणजे बेस इंटू हाईट. हा बेस घेतला, हा बेस माहिती आहे आपल्याला, हा साठ म्हणजे हा पण साठच असणार आहे, साठ इंटू हाईट, हाईट ही घ्यायची आपल्याला, हाईट ही ही किती दिलेली माहीत नाही, ही सात दिलेली, ही सात दिलेली आहे आणि ही इकडं पंचवीस आहे म्हणजे इकडं पण पंचवीस येणार. आपण त्रिकुटं पात केलेत, सात पंचवीस त्रिकुट असणार कोणतं आहे? सात चोवीस पंचवीस, म्हणजे ही किती असणार आहे? चोवीस असणार आहे. साठ गुणिले चोवीस हे झालं उत्तर. शून्य चोवीस पंचे एकशे वीस, चोवीस एकशे चव्वेचाळीस, पर्याय नंबर एक सेहेचाळीसचं एक नंबर. कसं केलं? ही बाजू गुणिले हाईट, ही बाजू साठ आहे आपली, याच्यानुसार ही साठ आहे आणि ही सात आहे, ही पंचवीस आहे आणि हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे त्रिकुट वापरलं किंवा आपण नसलं वापरायचं तर हे कर्णाचा वर्ग केला, पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस वजा सात सात एकोणपन्नास, ते आलं पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तरचा वर्गमूळ केला म्हणजे याचा वर्ग is equal to याचा वर्ग प्लस याचा वर्ग, याच्या वर्गातून याचा वर्ग वजा केला ते आलं चोवीस. हे सोडवण्याचं लेंदी जातं. त्रिकुटे तीन प्र तीन उदाहरणं याच्यावर त्रिकुटावरती जर ट्रिपलेट्स पार्ट असतील त्रिकुटं म्हणजे तीन चार पाच त्रिकोणाचे तीन बाजू अशाच येणार काटकोन त्रिकोण असल्यावरती, सात चोवीस पंचवीस अशाच येणार. हे ज्यांनी पाठ केले ना त्यांना वेळ खूप असला आणि पेपर कव्हर झाला. एक नंबर सेहेचाळीसचं एक नंबर. सत्तेचाळीस काय म्हणले सत्तेचाळीसाव्या प्रश्नात?
एक पॉईंट पाच एक पॉईंट पाच बाजूस असलेले घनाकृती हैदराबाद है हौदामध्ये किती पाणी मावेल? घन आहे असं, प्रत्येक बाजू एक पॉईंट पाच आहे. मग घनाचं घनफळ किती सूत्र काय आहे? तिन्ही बाजूंचा गुणाकार करायचा, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच, पंधरा पंधरा दोनशे पंचवीस, हे दोन पॉईंट दिले, गुणिले एक पॉईंट पाच, पंधरा पाच पंच्याहत्तर, हात चाळीस सात, पंधरा दोन तीस आणि सात सदोतीस, सात चार तीन, पंधरा दोन तीस, तीस आणि तीन तेहतीस, एक दोन तीन पॉईंट तीन पॉईंट पंच्याहत्तर घन मीटर, तीन पॉईंट तीनशे पंच्याहत्तर, पर्याय नंबर तीन. आपल्याला काय विचारलं? दोन अचूक पर्याय. एक घनमीटर म्हणजे हजार लिटर आहे, म्हणजे हजारने पुढं गेलं. तीन पॉईंट तीनशे पंच्याहत्तर घनमीटर काय आणि तीन हजार तीनशे पंच्याहत्तर लिटर काय, एकच, कारण एक घनमीटर म्हणजे हजार लिटर, म्हणजे एक आणि तीन नंबर आला सत्तेचाळीसचं. अठ्ठेचाळीसावा प्रश्न पाहू. काय म्हणलं ह्या प्रश्नात? एका दुकानदाराने एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी बाराशे रुपयांना विकल्याने पहिल्या वस्तूवर शेकडा वीस नफा झाला, दुसऱ्या वस्तूवरती शेकडा वीस तोटा झाला. यावर त्याला शेकडा किती रुपयाला विकले घेणं देणंच नाही, शेकडा विचारले वीस तोटा झाला आहे, वीस नफा झाला आहे, तर शेकडा नफा विचारला. अशा वेळेस दोन्ही वेळेस सेम गोष्टीला विकलं, प्रत्येकी विकले बाराशेला, तर काय करायचं, जेवढा वीस नफा आणि वीस तोटा त्यांचा गुणाकार करायचा आणि भागिले शंभर करायचा. हा तोटाच असतो शंभर टक्के. वीस अवस्था चारशे भागिले शंभर, दोन शून्य दोन शून्य गेले चार टक्के तोटा. हे उत्तर तयार झालं तुमचं, पर्याय नंबर तीन, अठ्ठेचाळीसचं तीन. एकोणपन्नास. आता इथं काय लिहिलं आहे, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसचा वर्ग वजा एक आणि पंधराचा वर्ग अधिक एक, म्हणजेच काय ए वर्ग वजा बी वर्ग एक म्हणजेच काय एकाचा वर्ग. ए दोनशे पंचवीस मानला आणि बी एक मानला, म्हणजे ए अधिक बी ए वजा बी झाले, ए वर्ग वजा बी वर्ग is equal to ए अधिक बी आणि ए वजा बी. ए अधिक बी किती झाले दोनशे पंचवीस आणि एक दोनशे सव्वीस, आणि ए वजा बी दोनशे पंचवीसमधून एक गेले दोनशे चोवीस आलं. पंधराचा वर्ग पंधरा पंधरा दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस आणि एक दोनशे सव्वीस भागिले दोनशे सव्वीस, ह्या दोनशे सव्वीसला हा दोनशे सव्वीस गेला म्हणजे खाली किती उरले दोनशे चोवीस. हे झालं उत्तर एक नंबर एकोणपन्नासचं एक. पन्नासावा, ते मगाच्या प्रश्नासारखंच आहे, तास मिळवण्यासाठी इथं मीटर मिळवायचे. हा प्रश्न तुम्ही उत्तर काढून कमेंटमध्ये टाका. एक्कावन्न, हां, एका वर्तुळाचा अर्धपरिघ व व्यास यांच्यातील फरक चार सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? एका वर्तुळाचा, आता आपण ह्या वर्तुळ मानलं, त्याचे रेडियस आर मानली. हे अर्धपरिघ, परिघ किती झाला? टू पाय आर. अर्धपरिघ म्हणजे याच्या निम्मा भागिले दोन म्हणजे पाय आर. हा काय झाला परिघ, पाय आर. हा परिघ हा एवढा, हा कळालं, पाय आर आणि व्यास यांच्यातील फरक चार आहे. व्यास किती झाला हा R plus R two R is equal to two R. फरक चार आहे म्हणजे हे पाय हा कधी पण जास्तच असणार आहे ना, त्याच्यातून हा गेला म्हणजे पाय आर हा अर्धपरिघ वजा व्यास two R is equal to चार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? पाय आर वर्ग. आता आर इथं दिला आहे, इथं दिला आहे, ह्या आरवरून हे ह्या इक्वेशनवरून आपण आर काढू शकतो. काढू आपण आर. याच्यातला आर कॉमन बाहेर काढला, कंसात राहिला पाय वजा दोन is equal to चार. आर is equal to चार भागिले हे पाय वजा दोन इकडे गेले भागिले पाय वजा दोन is equal to चार भागिले पाय म्हणजेच किती तीन पॉईंट चौदा असतो वजा दोन. तीन पॉईंट चौदातून दोन गेले किती राहिले एक पॉईंट चौदा. आता हे दोन शून्य घेतले, एक पॉईंट चौदाचे एकशे चौदा केले म्हणून दोन शून्य दिले इकडं. आता हे संक्षिप्त रूप देऊ. याच्या निम्मे दोनशे, दोन आणि भाग दिला, याच्या निम्मे सत्तावन्न. आता तीन आणि भाग देऊ, तीन एक तीन, खाली उरले दोन, तीन नऊ सत्तावीस, एकोणीस एक सत्तावन्न, तीन सक अठरा, खाली उरले दोन, तीन सत्तर एकवीस. आपलं सदुसष्टच्या आसपास एक रफली सदुसष्ट छेद एकोणीस आलं. आता सदुसष्ट छेद एकोणीस पॉईंटचा एवढा विचार नाही केला आपण लगेच. एकोणीस एकोणीस अडतीस एकोणीस त्रिक सत्तावन्न तीन बाय खाली उरले दहा, एकोणीस पाच पंच्याण्णव, हे तीन पॉईंट पाच म्हणजेच आरची किंमत किती आली तीन पॉईंट पाच, बरोबर आहे. आता क्षेत्रफळ करायचे पाय आर वर्ग, टाका किंमत बावीस छेद सात गुणिले तीन पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच, सात एक सात, सात पाच पस्तीस, हे पॉईंट पाच आले. बावीस पंचे एकशे दहा हा पॉईंट दिला इथं गुणिले तीन पॉईंट पाच, अकरा पाचशे पंचावन्न हातचे आले पाच, अकरा त्रिक तेहतीस आणि पाच अडतीस, आणि हा पॉईंट दिला इथं अडतीस पॉईंट पाच, अडतीस पॉईंट पाच चार नंबरचा ऑप्शन आहे. काय नाही, आधी फक्त आरची किंमत काढायची होती आणि त्याच्यानुसार क्षेत्रफळ काढायचं होतं. आरची किंमत काढायला हा फॉर्म्युला तयार करायचा होता. फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा इक्वेशन तयार करायचं होतं. एकावन्न उत्तर आलं चार नंबर. टफ प्रश्न होता तसा. बावन्न, सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती? एक. व सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, ऋण आणि पूर्णांक किती झाली? वजा एक सर्वात मोठी. वजा दोन लहान झाली वजा एकपेक्षा, वजा एकच सगळ्यात मोठी ऋण आणि पूर्णांक झाली. यांच्यातला फरक किती झाला? दोन. हा खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गमुळा एवढा आहे? दोन कशाचं वर्गमूळ आहे? चारचं. पर्याय नंबर तीन. बावनचं तीन तोंडी तोंडी होतं.
त्रेपन्नावा प्रश्न पाहू. हे सेट पाहतोय आपण, आठवी स्कॉलरशिप. काय म्हणलंय, एका वृत्तचित्ती सिमेंट ओके एका वृत्तचित्ती सिमेंट टाकीचा व्यास सात मीटर आहे. वृत्तचित्ती म्हणजे सिलेंडर, असा सिलेंडर झाला, व्यास सात मीटर आहे म्हणजे त्रिज्या किती झाली, सातच्या निम्मे तीन पॉईंट पाच मीटर त्रिज्या. हाईट किती आहे, दोन मीटर. तर टाकीत किती पाणी म्हणजे म्हणजे क्षेत्रफळ घनफळ काढायचे. आता हे तीन पॉईंट पाच हे म्हणजे खालचा एरिया किती होणार, हा खालचा एरिया गुणिले हाईट करायची, ते त्याचं घनफळ आलं. एरिया किती आला, हा पाय आर वर्ग आणि हाईट केली गुणिले हाईट, हे त्याचं घनफळ झालं. पाय म्हणजे बावीस छेद सात, आर आर म्हणजे तीन पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच आणि हाईट किती आहे, हे हाईट दोन. आता मगाशी पण हे इक्वेशन सोडवलं होतं, त्यावेळेस आपल्याला सदोतीस पॉईंट पाच आलं होतं काहीतरी, का अडतीस पॉईंट पाच आलं होतं मागच्या प्रश्नात. बघा एकदा तीन पॉईंट पाच असताना तीन पॉईंट पाचच आलं होतं मागच्या ह्याच्यात आपलं रेडियस, आणि त्याच्यानुसार अडतीस पॉईंट पाच आलं होतं. आणि गुणिले दोन करा, अडतीस दोन शहात्तर आणि पॉईंट पाच पॉईंट पाच एक शहात्तर आणि एक सत्याहत्तर. पर्याय नंबर दोन. त्रेपन्न झालं. चोपन्नावं. आता इथं काय म्हणलं चोपन्नाव्या प्रश्नात, पासष्ट छेद सत्तावन्नचा गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त म्हणजे रेसिप्रोकल, ज्याचा गुणाकार एक आला पाहिजे. याचा गुणाकार एक याला याला उलट्या संख्येने गुणलं तरच याचा गुणाकार एक येईल. पासष्ट छेद सत्तावन्नला सत्तावन्न छेद पासष्टने गुणलं तर एक येईल. संख्या शहात्तर छेद एक्क्याण्णवच्या गुणाकार व्यस्त सेवन्टी सिक्स अपॉन नाईन्टी वनचा गुणाकार व्यस्त नाईन्टी वनवरती गेला, सेवन्टी सिक्स खाली आला. गुणल्यास आलेली गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्येची आधी गुणाकार काढूयाचा. तेरी पाचशे पासष्ट, तेरी पाचशे पासष्ट एक अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्तर एक्क्याण्णव. ओके, एकोणीस एकोणीस अडतीस एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर म्हणजे सात त्रिक एकवीस आणि पाच चौक वीस ही संख्या आली. याची बेरीज व्यस्त संख्या काढायची. बेरीज व्यस्त म्हणजे त्या दोन संख्यांचा बेरीज शून्य झाली पाहिजे. याच्यात किती मिळालं शून्य होते, आणि याचे एवढे वजा केले तर शून्य, वजा एकवीस छेद वीस केले तर शून्य होतील. म्हणजे ही संख्या किती, ही वजा बेरीज व्यस्त किती झाली, वजा एकवीस छेद वीस. पर्याय नंबर दोन, चोपन्नचं दोन. पंचावन्न.
काय म्हणलं इथं? झिरो पॉईंट चोपन्न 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 अधिक झिरो पॉईंट चोपन्न चोपन्न अधिक झिरो पॉईंट चोपन्न. इथं काही नसतं, शून्य मांडून देतो आपण. ओके, हे चार पाच चार आणि चार आठ, पाच पाच दहा, चाल एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा, हात चाल एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हात चाल एक एक, एक पॉईंट त्रेसष्ट शून्य आठ चोपन्न, एक पॉईंट त्रेसष्ट शून्य आठ चोपन्न, पर्याय नंबर एक. पंचावन्नचा एक. छप्पन्न प्रश्न पाहू. एकशे एकसष्ट, तीनशे एकाहत्तर, तीनशे एक, तीनशे सहाशे सदोतीस, पाचशे त्रेपन्न या संख्यांना खालील पर्यायापैकी कोणत्या संख्येने निशेष भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जातो. आता नऊची कसोटीमध्ये बेरजेला नऊने भाग गेला गेला तर म्हणायचं नऊने जातो. सहा आणि एक सात आणि एक आठ, आठला जातोय का नऊने? नाही जात, म्हणजे नऊ पर्यायच काढला डायरेक्ट, सगळ्यांना संख्यांना गेला पाहिजे. तीनाची पण कसोटी काय, तीनने भाग गेला पाहिजे. सहा आणि एक सात आणि एक आठ, आठला जातो तीन नाही जात. अकराची कसोटी काय, एका आठच्या संख्येला गेला पाहिजे. हे एक आणि एक दोन, चार दोन गेले सात दोन गेले चार, चारला जातोय का नाही जात. किंवा एकशे एकसष्टला अकरा देऊन बघा, नसलं कसोटी आठवत तर अकरा एक अकरा, खाली उरले पाच, अकरा पाचशे पंचावन्न होते तर अकरा चौक चव्वेचाळीस होते, म्हणजे एकावन्नला भाग जातच नाही, म्हणजे अकरा पण नाही. सातने जातोय का मग उरला पर्याय सात, सातच म्हणून टाकायचा. एकदा चेक करून घ्यायला कोणती तरी एक संख्या घ्या आणि सातने भाग जाऊन द्या, यालाच घेतली समजा. सात एक सात, सात दोन चौदा, एकशे एकसष्ट भागिले सात, सात दोन चौदा, खाली उरले दोन, सात एकवीस जातोय, म्हणजे प्रत्येक संख्येला सात नाही. एकशे एकसष्टला आहे तिन्ही संख्यांनी जात नाही, फक्त सातने जातोय, म्हणजे सातच उत्तर. बाकी पर्याय चेक करण्याची सुद्धा गरज नाही. तीन नंबर छप्पनचं तीन. सत्तावन्न, एका त्रिकोणी भूखंडाच्या बाजू दिल्यात पन्नास मीटर, तीस मीटर, चाळीस मीटर याप्रमाणे आहेत. तर त्रिकोणी क्षेत्र क्षेत्रफळ किती? बघा पाच तीन चार, मगाशीच आपण ट्रिपलेटमध्ये शिकलो, तीन चार पाच हे ट्रिपलेट आहे, म्हणजे काटकोनच त्रिकोण असणार शंभर टक्के. मग याला किती निघून आलं? तीनाला दोन निघून सहा, चाराला दोन निघून आठ, पाचाला दोन निघून दहा, हे पण याच्यात बसू शकतं. दहा निघून तीस, चाळीस, पन्नास हे सुद्धा याच्यातच बसणार, बरोबर आहे. आणि आपल्या बाजू काय दिलेत पन्नास, तीस, चाळीस, म्हणजे हे दिले, हे तीस झाली, ही चाळीस झाली, ही पन्नास झाली, ट्रिपलेटच दिले. तर आपल्याला क्षेत्रफळ विचारलं एक छेद दोन गुणिले ट्रिपलेट म्हणजे त्रिकूट, काटकोन त्रिकोणाचा एक कोन काटकोन असलं तीन बाजू कोणत्या होणार? आपण सात चोवीस पंचवीस मागाशी एक ट्रिपलेट शिकलो, तशी ट्रिपलेट शिकले असते हा तीन प्रश्न होते आत्ताच्या पेपरमध्ये. किती झालं त्रिकोणाचं क्षेत्रफळ? एक छेद दोन गुणिले पाया, पाया किती तीस गुणिले उंची चाळीस, किती आलं? बे एक बे ह्याचे पंधरा आले, शून्य आणि पंधरा चौक साठ, सहाशे, सहाशे स्क्वेअर मीटर. दोन नंबरचा ऑप्शन, दोन पर्याय सहाशे स्क्वेअर मीटर म्हणजे सहा आर, सहाशे शंभर स्क्वेअर मीटरचं माहीत आहे ना तुम्हाला, शंभर मीटर स्क्वेअर म्हणजे एक आर आहे, म्हणजे सहाशेला सहा आर म्हणजेच एक गुंठा, एक आर म्हणजे एक गुंठा, शंभर आर म्हणजे एक हेक्टर.
शंभर गुंठे म्हणजे चाळीस गुंठे म्हणजे एक एकर, शंभर मीटर स्क्वेअर म्हणजेच एकर. आलं दोन आणि तीन नंबरच्या पर्याय सत्तावन्नचं. ओके, अठ्ठावन्नावा प्रश्न पाहू. काय म्हणले, तीनाचा एक्स अधिक तीनाचा एक्स प्लस एक is equal to एकशे आठ आहे. तर आपल्याला संख्या काढायची एक्स बरोबर. आता हे सोडवायचं जर थोडं अवघड आहे, पर्यायच घेऊन बघू. आणि तीनाचा घन करायचा आहे, घातांक काढायचे, त्याच्यामुळे छोटे छोटे पर्याय घेऊ. याचा सगळ्यात छोटा पर्याय कोणता आहे, सातवा घात काढणं आठ आठवा अवघड आहे ना तीनाचा. तिसरा घात सो काढणं सोपं आहे. तीनाचा तिसरा घात काढला, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, अधिक तीन आणि एक चार झाले इथं, तीनाचा चौथा घात, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तिसरा घात आला सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, is equal to एकशे आठ होतात का, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, एकशे आठ होतात ना. म्हणजे तीन पर्याय घेतला सगळ्यात छोटा तो बसून गेला चार नंबर, अठ्ठावन्नचं चार नंबर उत्तर. पुढच्या प्रश्नात काय म्हणलंय, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी आठ हजार, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी आठ हजार चारशे त्रेसष्ट आहे, तर त्यांची मोठी संख्या कोणती? कधी पण लसावी हा विषम संख्यांचा असला ना, तीन किंवा पाच घेतला त्यांचा गुणाकारच असतो, पाच त्रिक पंधरा, दुसऱ्या दोन घेतल्या पाच सात, त्याचा लसावी साताचा पस्तीस असणार, क्रमवार घेतल्या नऊ अकरा घेतली तर अकरा नऊ नव्याण्णवच असणार, दुसरं संख्येमध्ये घुसणारच नाही लसावीला, म्हणजे दोन शेजारी शेजारी संख्या आहे त्यांचा गुणाकार एवढा आहे. आता तर मोठी संख्या विचारली, बरोबर आहे, मोठी संख्या विचारली तर छोटी किती असणार, त्याच्यापेक्षा दोन्ही लहान असणार आहे. आता एक्क्याण्णव ही गे पकडली आपण तर छोटी किती होणार, एकोणनव्वद, नऊ एक नऊ, शेवटला नऊ होणार याचा गुणाकारात. इथं शेवटला नऊ आहे का युनिट डिजिट, नाही, तीन आहे, म्हणजे एक्क्याण्णव पर्याय गेला. त्र्याण्णव पकडली त्याची छोटी संख्या एक्क्याण्णव होणार, तीन एक तीन आहे तीन, त्र्याण्णव असू शकते बरं का, एक एक पर्याय घेऊन. पंच्याण्णव पकडली छोटी संख्या त्र्याण्णव झाली, दोन लहान, पाच त्रिक पंधरा, एक एक स्थानी पंधरा आहे का, पाच आहे का, तीन आहेत, नाही होणार, हा पण गेला गेला, हा पण गेला. आता सत्त्याण्णव घेतली, दोन लहान पंच्याण्णव झाली, सात पाच पस्तीस, एक स्थानी पाच आला असता गुणाकार, इथं तीन येते, म्हणजे पर्याय नंबर त्र्याण्णवच असणार आहे दोन नंबरचा. त्र्याण्णव घेतली एक मोठे, दुसरे एक्क्याण्णव आले दोन्ही लहान, तीन एक तीन आहे तीन, झालं. दोन नंबर मांडला, एकोणसाठचं दोन नंबर, वेळ नाही घालवला, लयच वेळ पुरला तर खात्री करून घेतली असती. एक्क्याण्णव गुणिले त्र्याण्णव, त्र्याण्णव गुणिले एक्क्याण्णव खरोखर आहे का, कसं केलं असतं गुणाकार, तो पण वैदिक मॅथ्सने केला असता. तीन एक तीन, नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ एक नऊ, सत्तावीस नऊ छत्तीस, सात चार तीन, नऊ नऊ एक्क्याऐंशी तीन चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी त्रेसष्ट आहे पर्याय, म्हणजे हा पर्याय शंभर टक्के खरा आहे. ओके, साठावा प्रश्न.